श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला काही दिवसात श्रीमंत व्हायचे असेल तर मोहिनी एकादशीला हा उपाय नक्की करा. मोहिनी एकादशीला हा उपाय करा, तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येईल. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात एकादशी तिथीचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात आणि वर्षात एकूण चोवीस एकादशी येतात. हिंदू धर्मात सर्व एकादशी तिथींना खूप विशेष महत्त्व आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोहिनी एकादशी म्हणतात. मोहिनी एकादशीचा हा पवित्र दिवस जगाचे तारणहार भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा भक्तिभावाने आणि सर्व विधींचे पालन करून केली जाते. तसेच त्यांच्या नावाने उपवास पाळला जातो. विष्णू पुराणानुसार समुद्रमंथनातून मिळालेल्या अमृतावरून राक्षस आणि देवांमध्ये युद्ध झाले आणि राक्षस अमृत घेऊन पळून गेले. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतः राक्षसांकडून अमृत घेण्यासाठी मोहिनीचे रूप धारण केले. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णूने हे रूप धारण केले होते असे मानले जाते. म्हणून या एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हणतात. याशिवाय असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि भक्ताला जीवनात शुभ फळे मिळतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. याशिवाय मोहिनी एकादशीला भक्त भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करतात आणि त्यांना विविध प्रकारचे नैवेद्य अर्पण करतात. पण आम्ही तुम्हाला सांगतो की शास्त्रांमध्ये असे काही उपाय वर्णन केले आहेत जे मोहिनी एकादशीला भक्तीने आणि विधींचे पालन केल्यास भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होतात, ज्यामुळे साधकाला जीवनात शुभ परिणाम दिसतात. मोहिनी एकादशीला भक्तीने हे उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे जीवनातील सर्व प्रकारचे दुःख, वेदना आणि त्रास दूर होतात. अशा परिस्थितीत हे उपाय केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वास करते, ज्यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहते. याशिवाय हे उपाय केल्याने नशीब बळकट होते आणि आर्थिक स्थितीही मजबूत होते, ज्यामुळे जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. तसेच या उपायांचे पालन केल्याने नात्यात गोडवा येतो, ज्यामुळे नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतात आणि वैवाहिक जीवनात आनंद येतो. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगेन की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी मोहिनी एकादशी कधी साजरी केली जाईल, पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, उपवास सोडण्याची वेळ किती आहे, मोहिनी एकादशीचे महत्त्व काय आहे, तसेच भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि सुख, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी मोहिनी एकादशीला कोणते उपाय करावेत हे आपण जाणून घेऊ. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मोहिनी एकादशीबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज राहणार नाही.
म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अपूर्ण ज्ञानामुळे जीवनात अपयश येते, ज्यामुळे तुम्ही भगवान श्री हरिविष्णूजी यांच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. पण त्याआधी जर तुम्हालाही जगाचे निर्माते भगवान श्री हरिविष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरी विष्णू जय माता लक्ष्मी लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. प्रिय भक्तांनो, दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी मोहिनी एकादशी कधी साजरी होईल आणि पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे हे आपण प्रथम जाणून घेऊया. तर भाविकांनो, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सात मे रोजी सकाळी दहा वाजून अठरा वाजता सुरू होईल आणि आठ मे रोजी दुपारी बारा वाजून अठ्ठावीस वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार दोन हजार पंचवीसमध्ये यावेळी आठ मे रोजी मोहिनी एकादशी साजरी केली जाईल. याशिवाय जर आपण मोहिनी एकादशीच्या पूजेसाठी शुभ मुहूर्ताबद्दल बोललो तर विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बत्तीस ते तीन वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असेल. दरम्यान तुम्ही प्रार्थना करू शकता. नऊ मे रोजी मोहिनी एकादशी व्रत पाळले जाईल. या दिवशी पाळण्याची वेळ सकाळी पाच वाजून चौ चौतीस मिनिटे ते आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. तर भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी मोहिनी एकादशी कधी साजरी केली जाईल आणि पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. चला तर मग जाणून घेऊया मोहिनी एकादशीचे महत्त्व काय आहे. म्हणून भक्तांनो, हिंदू धर्मात मोहिनी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूने मोहिनीचे रूप धारण केले होते, म्हणूनच याला मोहिनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूने मोहिनीचे रूप धारण केले आणि देवतांना अमृत दिले. अशा परिस्थितीत त्यांचे हे रूप सत्याचे रक्षण आणि अधर्माचा नाश यांचे प्रतीक मानले जाते. याशिवाय मोहिनी एकादशीच्या शुभ दिवशी भक्ती आणि खऱ्या मनाने उपवास केल्याने भक्ताला प्रत्येक क्षेत्रात अपार यश आणि विजय मिळतो. असेही मान मानले जाते की भगवान श्रीराम यांनी विजय मिळवण्यासाठी मोहिनी एकादशीचे व्रत देखील केले होते. अशा परिस्थितीत भगवान विष्णूजींची पूजा करून आणि या दिवशी उपवास केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून, वेदनांपासून आणि त्रासांपासून मुक्तता मिळते आणि अनेक प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतो. तर भक्तांनो, मोहिनी एकादशीचे हे महत्त्व होते. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि भक्ताच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मोहिनी एकादशीला कोणते उपाय करता येतील हे आता आपण जाणून घेऊया.
पण त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. पहिला क्रमांक, उपवास आणि पूजा. प्रिय भक्तांनो, मोहिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने सकाळी स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावे आणि श्रीहरी विष्णूंचे ध्यान करावे. उपवासाच्या वेळी एखादा फळे खाण्याची किंवा पाण्याशिवाय उपवास करण्याची परंपरा देखील आहे, ज्यामुळे शरीर आणि मन दोन्ही शुद्ध राहते. याशिवाय पूजेदरम्यान पिवळी फुले, तुळशीची पाने, चंदन, अगरबत्ती, दिवे आणि नैवेद्य अर्पण केले जातात. आपण सर्वांना सांगूया की पिवळ्या मिठाई भगवान विष्णूंना विशेषतः प्रिय आहे. अशा परिस्थितीत तुम्ही या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीजींची पूजा भक्तिभावाने स्नान इत्यादी करून आणि विधींचे पालन करून करावी. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूजी यांच्यासह इतर देवी देवतांचे विशेष आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. जीवनात सुख, शांती आणि समृद्धी राहील. क्रमांक दोन, तुळशीने दीपदान. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात तुळशीला खूप विशेष महत्त्व आहे. तसेच तुळशी ही माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि तुळशी भगवान विष्णूंनाही खूप प्रिय आहे. याशिवाय असे मानले जाते की भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्या प्रिय तुळशीचा नैवेद्य स्वीकारत नाही जोपर्यंत त्यात विष्णूंचा समावेश नाही. अशा परिस्थितीत तुम्ही याची काळजी घेतली पाहिजे. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की मोहिनी एकादशीच्या दिवशी सायंकाळ तुळशीच्या रोपासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावणे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणे अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते. असे केल्याने सर्व ग्रहांच्या समस्या दूर होतात. तसेच या उपायामुळे कुटुंबात मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा आणि सुसंवाद येईल. याशिवाय असे म्हटले जाते की तुळशीजवळ दिवा लावल्याने पूर्वज संतुष्ट होतात आणि घरात कायमचे सुख समृद्धी राहते. तसेच प्रलंबित कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात आणि जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळते. क्रमांक तीन, सुपारी. हो भक्तांनो, हिंदू धार्मिक परंपरेत सुपारी खूप शुभ मानली जाते. तसेच सुपारी ही पूजेचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि ती देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अर्पण केल्याने नशीब, समृद्धी आणि यश मिळते. अशा परिस्थितीत मोहिनी एकादशीला एक स्वच्छ सुपारी घ्या आणि त्यावर केशर, तांदूळ म्हणजेच अक्षता, सुपारी आणि हळद ठेवा. नंतर ते भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तसेच पूजा झाल्यानंतर ते पान तुमच्या तिजोरीत किंवा घरातल्या कपाटात ठेवा.
या उपायामुळे साधकाची आर्थिक स्थिती मजबूत होते, ज्यामुळे आयुष्यात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. याशिवाय सुपारीला प्रेम आणि आकर्षणाचे प्रतीक मानले जाते, म्हणून वैवाहिक जीवनात गोडवा वाढण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. त्यामुळे वैवाहिक जीवनातही आनंद येतो. क्रमांक चार, अन्न आणि कपडे. प्रिय भक्तांनो, मोहिनी एकादशीच्या दिवशी दान करणे अत्यंत शुभ आणि पुण्यपूर्ण मानले जाते. विशेषतः अन्न, कपडे, फळे, गूळ आणि दक्षिणा ब्राह्मण, संत किंवा गरजूंना दान करावी. असे केल्याने आपली पापे नष्ट होतातच, पण आपल्या पूर्वजांच्या आत्म्यालाही शांती मिळते, ज्यामुळे आयुष्यात पितृदोषाचा सामना करावा लागत नाही. याशिवाय मोहिनी एकादशीला दान केल्याने शंभर जन्मांची पापेही नष्ट होतात, कारण अन्नदान केल्याने अन्नदात्याचे पुण्य मिळते आणि वस्त्रदान केल्याने जीवनात संरक्षण कवच निर्माण होते. अशा परिस्थितीत ज्यांच्या कुंडलीत ग्रहांचे अडथळे किंवा पूर्वजांचा शाप आहे त्यांनी या दिवशी भक्तिभावाने दान करावे. असे केल्याने जीवनात शुभ परिणाम दिसून येतील आणि जीवनातील चालू समस्या दूर होतील. क्रमांक पाच, विष्णू सहस्त्रनामाचे पठण. हो भक्तांनो, मोहिनी एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे अत्यंत प्रभावी मानले जाते, कारण या श्लोकात भगवान विष्णूंच्या एक हजार नावांचे वर्णन केले आहे आणि प्रत्येक नाव कोणत्या ना कोणत्या शक्तीचे, गुणांचे किंवा स्वरूपाचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत मोहिनी एकादशीला याचा जप केल्याने मन शुद्ध होते, हृदयात भक्तीची भावना जागृत होते आणि सर्व पापे नष्ट होतात. याशिवाय पुराणांमध्ये असे म्हटले जाते की विष्णू सहस्त्रनामाचे फक्त एकदा पठण केल्याने हजारो यज्ञांचे फळ मिळते. हा उपाय भक्तिभावाने आणि खऱ्या मनाने केल्याने जीवनात मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित समस्या आणि आर्थिक समस्या यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. क्रमांक सहा, हळदीचे मूळ. प्रिय भक्तांनो, हळद ही देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि तिचा गोळा सोन्याच्या किमतीचा मानला जातो. अशा परिस्थितीत मोहिनी एकादशीला हळदीचे सात तुकडे घ्या आणि ते पिवळ्या कापडात गुंडाळा आणि ते तुमच्या घराच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा पूजास्थळाच्या तिजोरीत ठेवा. या उपायाने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो आणि आर्थिक लाभाची शक्यता अधिक वाढते. तसेच जर व्यवसायात अडथळा येत असेल किंवा पैशांची अडचण येत असेल तर दर गुरुवारी गंगाजलाने हळदीचा एक गोळा शुद्ध करून देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि तो गोळा अर्पण करताना श्री महालक्ष्मी नमः मंत्राचा जप करा. असे केल्याने कामातील अडथळे दूर होतात आणि जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते. याशिवाय जर एखाद्याचे लग्न होत नसेल आणि लग्नात अडथळे येत असतील तर त्यांनी हा उपाय नक्की करून पाहावा. क्रमांक सात, कावरी. प्रिय भक्तांनो, कावरी विशेषतः पिवळी कावरी ही देवी लक्ष्मी आणि समुद्रमंथनातून मिळालेल्या खजिन्यांपैकी एक मानली जाते. तसेच ते संपत्तीचे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अशा परिस्थितीत मोहिनी एकादशीच्या दिवशी पिवळ्या कवड्या गंगाजलाने शुद्ध करा, त्यावर कुंकू, हळद आणि अक्षता लावा आणि त्या देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. नंतर पूजा केल्यानंतर सात कवड्या लाल किंवा पिवळ्या कापडात बांधा आणि त्या तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. आपण सर्वांना सांगूया की हा उपाय व्यवसाय वाढवण्यासाठी, घरात संपत्ती वाढवण्यासाठी आणि दुर्दैवापासून संरक्षण करण्यासाठी उपयुक्त आहे. याशिवाय जर कावरीचे कवच चांदीच्या भांड्यात तांदळासोबत ठेवले तर देवी लक्ष्मी तिथे कायमचा वास करते. यासोबतच या उपायाने घरातील वास्तुदोष दूर होतो आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि जीवनात आनंद पसरतो. आठवा क्रमांक, गोमती चक्र. प्रिय भक्तांनो, गोमती चक्र हा एक नैसर्गिक वर्तुळाकार शंख आहे जो गोमती नदीत आढळतो. तसेच देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि ते समृद्धी, सुरक्षितता आणि यशाचे कारक आहे. अशा स्थितीत मोहिनी एकादशीला अकरा गोमती चक्र घ्या, त्यांना गंगाजलाने शुद्ध करा, हळद आणि कुंकू लावा आणि भक्तिभावाने आणि विधीनुसार देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. नंतर त्यांना पिवळ्या कापडात बांधा आणि तिजोरीत किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा. या उपायांमुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि पैशांच्या आवकाचा मार्ग मोकळा होतो. याशिवाय जर घरात वारंवार भांडणे किंवा वाईट नजर येत असेल तर गोमती चक्र दाराच्या वर लटकवा, नकारात्मक शक्ती दूर राहतील. तसेच मुलांना वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी काळ्या धाग्यात बांधलेले गोमती चक्र घालणे शुभ मानले जाते. यामुळे जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. क्रमांक नऊ, शंख. हा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आवडता मानला जातो आणि पूजेमध्ये शंखाचेही खूप महत्त्व आहे. याशिवाय पूजेदरम्यान शंख वाजवल्याने वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तसेच अशी धार्मिक श्रद्धा आहे की भगवान विष्णू शंखात राहतात आणि त्याचे पाणी अमृतासारखे आहे. अशा परिस्थितीत मोहिनी एकादशीला शंखात गंगाजल, तुळशी आणि केशर मिसळा आणि विधीनुसार खऱ्या मनाने आणि भक्तीने एकादशीला भगवान विष्णूंना अर्पण करा. यानंतर ते पाणी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडा. यामुळे वास्तुदोष, वाईट शक्ती आणि दारिद्र्य दूर होते. याशिवाय आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की विशेषतः दक्षिणावती शंख तिजोरीत किंवा पूजास्थळी ठेवल्याने संपत्ती वाढते आणि लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. जर घरात सतत आर्थिक संकट येत असेल तर तेही दूर होते.
पण आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की हे उपाय करताना तुम्ही शुद्धतेची विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण शुद्धतेला विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय पूजा, उपवास आणि उपवासाचे फायदे मिळत नाहीत. अशा परिस्थितीत तुम्ही याची काळजी घेतली पाहिजे. तर प्रिय भक्तांनो, हे असे उपाय होते जे मोहिनी एकादशीला खऱ्या भक्तीने आणि विधींचे पालन करून केले तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.